सर्वांना जय जिजाऊ. सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या आमच्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहाच्या दशा ह्या जन्मतः पेरलेल्या आहेत, तर त्याच्या व्यतिरिक्त एक तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये एक ग्रह आता कायमचा पेरला गेलेला आहे आणि तो सगळ्याला त्रस्त करतो आहे, सतावतो आहे आणि तो सरकारने सोडलेला एक ग्रह आहे आणि तो तुमच्या आमच्या आयुष्याला भिनलेला आहे. त्याचं नाव म्हणजे सिबिल. आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म चाळत असतो, फेसबुक, व्हॉट्सअप सारखी अनेक माध्यमं, गुगल सारखी चाळत असतो आणि त्याच्यावर एक आपल्याला हमखास एक जाहिरात दिसती की तुमचा सिबिल स्कोअर 2 मिनिटामध्ये कसा वाढवावा, किंवा युट्यूबवर जर गेले तर सिबिल स्कोअर वाढवणारे अनेक व्हिडिओ तुम्हाला सापडतील. मग आता ही सिबिल नेमकी काय भानगड आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नाही. मात्र ज्यावेळेस आपण एखाद्या नोकरीच्या ठिकाणी जातो किंवा एखाद्या बँकेकडे कर्ज घ्यायला जातो, तर ही सिबिल केवळ तुमच्या आमच्या पतमर्यादेपुरतं किंवा कर्जापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर आता तुमच्या आमच्या आयुष्याच्या कुंडलीमध्ये यानं एक ग्रह, प्रतिकूल ग्रह म्हणून कायमचा प्रवेश केलेला आहे. नोकरीच्या ठिकाणी जर तुम्ही जात असाल, परीक्षा एखादी अभ्यास करून पास होत असाल, इंटरव्ह्यूमध्ये पास होत असाल, तर कागदपत्रांच्या पडताळणीमध्ये जर तुमचं सिबिल खराब असेल तर ती नोकरी तुम्हाला मिळत नाही किंवा तुम्हाला त्या नोकरी नाकारली जाते. जर तुम्ही एखाद्या खाजगी संस्थेमध्ये काम करत असाल किंवा एखाद्या सरकारी प्रतिष्ठानामध्ये तुम्ही काम करत असाल आणि तुम्हाला त्या ठिकाणचं ते नोकरी स्विच करून दुसऱ्या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल आणि त्या ठिकाणी जर तुमचं सिबिल खराब असेल तर अशा ठिकाणीही तुम्ही जाऊ शकत नाही.